आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गोपद्म व्रत कसे करायचे आहे. आता गोपद्म व्रत केल्यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, भरभराट राहावी. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा, ज्या काही अडीअडचणी आहेत त्या दूर व्हाव्यात आणि आपल्याला जे येणारं वर्ष आहे ते खूप चांगलं सुख समृद्धीचं जावं, आपली भरभराट व्हावी, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, यासाठी आपल्याला हे गोपद्म व्रत करायचे आहे. तर अवश्य हे व्रत सर्वांनी करा. खूप साधे सोपे व्रत आहे, याला कसलेच नियम नाहीत. स्त्रियांनी आपल्या घरासाठी हे व्रत केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहते, आपल्या मुलाबाळांची, आपल्या पतीची प्रग प्रगती होते, घरामध्ये कुठल्याच प्रकारची अडचण किंवा संकटे येत नाहीत. त्यामुळे प्रत्येक महिलेने आवर्जून हे व्रत जे आहे ते या चातुर्मासात करायचे आहे. तर बघा, स्त्रियांना शक्य नसेल तर घरातील इतर कोणीही हे व्रत आपल्या घरासाठी करू शकतात. आता बघा, हे गोपद्म व्रत जे आहे ते चातुर्मासात करायचं असतं. चातुर्मास म्हणजे काय तर देवशयनी एकादशी, आषाढी एकादशीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत हे जे व्रत आहे ते तुम्ही कधीही करू शकतात. बरेच जण आषाढी एकादशी दिवशी या व्रताची सुरुवात करतात, पण बघा आषाढी एकादशी दिवशी प्रत्येकाला शक्य होईल हे व्रत करणं हे शक्य नाही आहे. तर असे अशा महिला काय करू शकतात तर तुम्ही या चातुर्मासामध्ये या चार महिन्यामध्ये कधीही हे व्रत सुरुवात करू शकता. आता चातुर्मास सुरू झालेला आहे आषाढी एकादशीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत हे व्रत कधीही करू शकता. आता बघा, श्रावण महिना या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये पाच ऑगस्टपासून सुरू होत आहे. तर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये अवश्य हे व्रत करू शकता. ज्यांनी सुरुवात केलेली नाही आहे या व्रताला, गोपद्म व्रताला आषाढी एकादशीपासून, तर ते सर्वजण श्रावण महिन्यामध्ये सुरुवात करू शकतात. श्रावणातला पहिला जो वार आहे तो सोमवारच आलेला आहे पाच ऑगस्टला, तर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हे व्रत सुरुवात करू शकता. आणि जरी श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला हे व्रत करता आलं नाही, काही कारणामुळे पहिल्या सोमवारी नाही जमलं, तर तुम्ही श्रावण महिन्यातील कुठल्याही सोमवारपासून किंवा कुठल्याही वारापासून या व्रताला सुरुवात करू शकता. त्याचबरोबर काही कारणांमुळे तुम्हाला श्रावण महिन्यात हे जमलं नाही व्रत, तर तुम्ही या चातुर्मासामध्ये म्हणजे देवउठणी एकादशीपर्यंत कधीही या व्रताला सुरुवात करू शकता. याला कशाचंही बंधन नाही. तुम्हाला हे कळलं असेल की आता कसं हे व्रत करायचं, म्हणजे कधीपासून सुरुवात करायचं. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही संपूर्ण महिनाभर हे व्रत करू शकता.
फक्त जेव्हा कधी तुम्ही हे गोपद्म व्रत सुरुवात कराल ते व्रत मात्र तुम्हाला देवउठणी एकादशीला संपवायचं आहे, म्हणजे उद्यापन त्याचं देवउठणी एकादशीला करायचं आहे. एवढं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही सुरुवात कधीही करू शकता. तुम्ही हा व्हिडिओ थोडासा उशिरा बघितला, श्रावण महिन्यामध्ये उशिरा बघितला किंवा श्रावण महिन्यानंतर बघितलाय तुम्ही, तरी देखील चालेल. तुम्ही लगेचच हे व्रत सुरुवात करू शकता. तुम्ही आत्ता बघितलाय समजा हा व्हिडिओ, श्रावण महिना सुरुवात व्हायला अजून वेळ आहे, अवकाश आहे, तर तुम्ही लगेच आजपासून देखील हे व्रत करू शकतात. बऱ्याच जणांनी आषाढी एकादशीपासून सुरुवात केलेली असते किंवा तुम्ही आता पुढच्या महिन्यातली जी पौर्णिमा आहे किंवा एकादशी आहे तेव्हा पण हे व्रत सुरुवात करू शकता. कधीही तुम्ही सुरुवात करा, फक्त देवउठणी एकादशीला या व्रताची सांगता म्हणजेच उद्यापन आपल्याला करायचं आहे. म्हणजे तुम्ही या गोपद्म व्रताची सुरुवात कधीही करू शकता. तुम्ही श्रावणात करू शकता किंवा आत्ता तुम्ही व्हिडिओ बघताय तर तुम्ही आत्ता लगेचच या व्रताची सुरुवात म्हणजे उद्यापासून लगेचच करू शकता. बऱ्याच जणांनी आषाढी एकादशीपासून सुरुवात केलेली असते. तुम्हाला समजा नाही जमला आत्ता तर पुढच्या महिन्यातील तुम्ही पौर्णिमेपासून एकादशीपासून करू शकता या व्रताला सुरुवात. फक्त एकच आपल्याला काम करायचं आहे, तुम्ही व्रताची सुरुवात कधीही करा, पण त्याची सांगता म्हणजेच उद्यापन मात्र देवउठणी एकादशीला आपल्याला करायचे आहे. देवउठणी एकादशी नोव्हेंबरमध्ये यावर्षी आलेली आहे. आता बघा, हे व्रत म्हणजे काय, गोपद्म व्रत म्हणजे काय, तर गायीची पावले आपल्याला इथे काढायचे असतात रांगोळीने. आपल्याला इथे रांगोळी लागणार आहे. चातुर्मासामध्ये ही सेवा जी आहे ती आपल्याला करायची असते. चातुर्मास म्हणजेच भगवान विष्णूंना हे चार महिने समर्पित असतात. या चार महिन्यामध्ये भगवान विष्णूंची होईल तेवढी सेवा आपल्याला करायची असते आणि गोपद्म व्रत हे त्यातीलच एक व्रत आहे. त्यामुळे तुम्ही या चातुर्मासामध्ये हे गोपद्म व्रत नक्कीच करायला पाहिजे. याने तुम्हाला खूप चांगला असा अनुभव येईल, इतके चांगले व्रत आहे. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, हिंदू धर्मामध्ये गाईला देवाचं स्थान आहे. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव असतात असं आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत. प्रत्येक सणासुदीला शुभ कार्य कार्याच्या प्रसंगी आपण गाईला नैवेद्य हा देत असतो. त्यामुळे बघा, गाई वासराचं पूजन करणं अत्यंत शुभ मानलं जातं. आता हे जे व्रत आहे गोपद्म व्रत, या व्रतामध्ये आपल्याला गाईच्या पावलांची रांगोळी काढायची असते. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने गाईची पावले आपल्याला रांगोळीने काढायची आहेत. ही तुम्ही हाताने काढू शकता किंवा गोपद्म व्रतासाठी असं तुम्ही जो साचा असतो रांगोळीचा तो वापरू शकता. तर या ठिकाणी या व्रतासाठी आपल्याला तेहतीस गोपद्म असे काढायचे असतात आणि तुम्ही हे गोपद्म जे आहे ते तुमच्या देवघरामध्ये काढायचे आहेत. देवघरामध्ये तुम्ही पाट घ्या किंवा एखादा एखादा फरशीचा तुकडा असेल तर तो तुम्ही वापरू शकता. काहीच नसेल तर देवघरासमोर आपल्याला ही जी रांगोळी आहे तेहतीस गोपद्म काढायचे आहेत. अशा पद्धतीने ही रांगोळी काढल्यानंतर तुम्हाला फक्त पांढरी रांगोळी कधीच ठेवायची नाही, तर या गोपद्मांवरती तुम्हाला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. एक दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. आणि बघा, तुमच्याकडे जर गाय वासराची रांगोळीचा साचा असेल तर अवश्य तुम्ही अशा प्रकारे गाय वासराची रांगोळी देखील तिथे काढू शकता. म्हणजे महत्त्वाचं यामध्ये गोपद्म काढणं आहे. तेहतीस गोपद्म जे आहेत अशा प्रकारे आपल्याला काढायचे आहेत साच्याने किंवा हाताने. आणि तुमच्याकडे जर गाय वासराच्या रांगोळीचा साचा असेल तर तो देखील तुम्ही शेजारी एक आवड म्हणून काढू शकता. त्यावर देखील हळद कुंकू वाहून घ्या. एखादं फूल तुम्ही यावरती वाहून घ्यायचं आहे. पिवळं फूल असेल तर अतिशय उत्तम. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा हा मंत्र जो आहे विष्णूंचा, त्याचा आपल्याला काय करायचा आहे, जप करायचा आहे. तिथे बसून तुम्ही एकशे आठ वेळा, अकरा वेळा असा तुम्हाला पाहिजे तितका वेळ असा जप करू शकता. पाच ते दहा मिनिटं तुम्ही करू शकता. तर ही जी रांगोळी आहे आपल्याला देवघरासमोर अशी काढायची आहे. दिवसभर ही रांगोळी तिथे ठेवायची आहे. बघा, रांगोळी काढण्याआधी स्वतः स स्नान करून घ्या आणि स्नान केल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर ही रांगोळी काढायची आहे. नंतर देवपूजा करायची आहे किंवा देवपूजा करून तुम्ही नंतर ही रांगोळी काढू शकता. पहिल्या दिवशी तुम्ही श संकल्प करायचा आहे, म्हणजे काय, तुमचे नाव गोत्र सांगायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्ही का हे व्रत करत आहात त्या ते तिथे बोलून दाखवायचं आहे. आणि तुम्ही कधीपासून ही सेवा सुरू करत आहात ते देखील तुम्हाला तिथे सांगायचं आहे. संकल्प तुम्ही फक्त पहिल्या दिवशी करायचा आहे, रोज करायचा नाही. त्यानंतर दिवसभर ती रांगोळी तिथं ठेवायची. दुसऱ्या दिवशी ती जी रांगोळी आहे ती पुसायची आणि ही जी रांगोळी आहे ती कचऱ्यात फेकायची नाही, तर निर्माल्यामध्ये तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. एखाद्या तुम्ही डब्यामध्ये ती साठवून ठेवा आणि पाण्यात विसर्जित करा किंवा एखाद्या झाडाखाली ती ठेवा, पण कचऱ्यात फेकून देऊ नका. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा स्नान झाल्यानंतर देवपूजेच्या आधी किंवा देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला अशी ही रांगोळी देवघरासमोर काढायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या व्रताची सुरुवात कधीही करा. श्रावण महिना येत आहे, श्रावण महिन्यामध्ये तुम्ही करू शकता, कारण श्रावण महिन्यामध्ये अनेक व्रतवैकल्यही केली जातात. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये तुम्ही हे व्रत कधीही सुरुवात करू शकता. पहिल्या सोमवारी करा, दुसऱ्या सोमवारी करा किंवा कुठल्याही दिवशी श्रावण महिन्यामध्ये या व्रताला सुरुवात करा किंवा श्रावण महिन्यानंतर करा. या चातुर्मासामध्ये कधीही या व्रताला तुम्ही सुरुवात करा. फक्त तुम्ही याची सांगता म्हणजेच उद्यापन मात्र देवउठणी एकादशीला करायची आहे, जी नोव्हेंबरमध्ये आहे, एवढं लक्षात घ्या. आता बघा, तुम्हाला हे व्रत करत असताना जर पिरियड्स आले तर महिलांनी काय करायचं आहे, तर तेवढे चार पाच दिवस सोडून तुम्ही ही सेवा करायची आहे. म्हणजे चार पाच दिवसात या सेवा करायची नाही आहे. तुमच्या घरामध्ये कोण करण्यासारखं असेल, तुमची मैत्रीण असेल किंवा शेजारी असतील किंवा घरातील इतर कोणी असतील तर त्यांना तुम्ही अशी रांगोळी काढायला लावू शकता. पण जर कोण घरामध्ये करणारं नसेल तर तुम्ही चार पाच दिवस करू नका ही सेवा, नंतर तुम्ही ही कंटिन्यू करू शकता. आता बघा, सुतक असेल, विटाळ असेल त्या दिवसात मात्र ही सेवा पूर्णपणे थांबवायची आहे. कोणाकडूनच आपल्याला काय करायचं आहे ती करून घ्यायची नाही. आता गोपद्माची अशा प्रकारे रांगोळी काढल्यानंतर तुम्ही त्याला रोज साखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही कधी गोड पदार्थ केलेला आहे तर त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. असं वेगळं तुम्हाला काही करायचं नाही. आता बघूया उद्यापन कसं करायचं. जेव्हा शेवटचा दिवस असेल म्हणजे देव उठणी एकादशी असेल त्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. अशीच रांगोळी काढायची आहे सकाळी आणि त्यानंतर तुम्हाला एक सवाशीण महिला बोलवायची आहे, तिची ओटी भरायची आहे. ओटीमध्ये नारळ, ब्लाऊज पीस, गजरा किंवा फूल, त्याचबरोबर शृंगाराचं एखादं साहित्य म्हणा, लिपस्टिक म्हणा किंवा मग नेलपेंट, टिकलीचं पाकिट, अशा प्रकारे शृंगाराचं एखादं साहित्य तुम्ही देऊ शकता. दक्षिणा अकरा रुपये, एकवीस रुपये तुम्हाला ओटीमध्ये ठेवायचे आहे आणि अशा प्रकारे हळद कुंकू देऊन तुम्हाला त्या सवाष्णीची ओटी भरायची आहे. एखादा गोड पदार्थ तुम्ही त्यांना खायला देऊ शकता, जसं की मसाला दूध असेल किंवा मग शिरा असेल, असं तुम्ही त्यांना प्रसाद म्हणून देऊ शकता. किंवा जर तुम्हाला जेवण घालणं शक्य असेल तर तुम्ही वरण, भात, पोळी, चपाती असं जे जेवण आहे ते खाऊ घालू शकता. फक्त त्या जेवणामध्ये कांदा लसणाचा वापर करू नका आणि अशा प्रकारे तुम्ही जेवण पण त्यांना खाऊ घालू शकता. एखादं जोडपं बोलवणं शक्य असेल तर त्यांना तुम्ही उद्यापनासाठी बोलवू शकता. पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला सव्वाशीन महिला बोलवायची असेल तर फक्त सव्वाशीन महिलेला बोलवू शकता किंवा मग एखादं जोडपं तुम्ही जेवू घालू शकता. एक सव्वाशीन महिला बोलवा, पाच बोलवा, सात बोलवा, तुम्हाला जसं तुम्हाला शक्य आहे त्याप्रमाणे तुम्ही हे उद्यापन करू शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे उद्यापन केलं तरीही चालेल. आणि त्या सवाशीन महिलेला तुम्ही एखादा गोपद्म व्रताचा अशा प्रकारे रांगोळीचा साचा देऊ शकता. जे व्रत तुम्ही केलेलं आहे तेच तुम्ही त्यांना त्या रांगोळीचा साचा हा देऊ शकता.
तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे गोपद्म व्रत जे आहे ते तुम्ही करू शकता. अवश्य प्रत्येक महिलेने हे व्रत नक्की करावे, कारण बघा याला कसले नियम नाही, अटी नाही, तुम्ही याला कसलाच उपवास करण्याची गरज नाही, त्याचबरोबर कुठलेच याला नियम नाहीत. तुम्ही सर्व पदार्थ हे खाऊ शकता, फक्त मांसाहार तुम्हाला वर्ज्य करायचा आहे एवढाच फक्त नियम आहे, बाकी कुठलेच नियम या व्रतासाठी नाहीत. तुम्ही अगदी साध्या सोप्यापणाने हे गोपद्म व्रत करू शकता. आता बघा चातुर्मासामध्ये हे व्रत तर नक्कीच करायचं आहे आपल्याला. याशिवाय बघा या चातुर्मासामध्ये विष्णूंची होईल तेवढी सेवा तुम्ही करायची आहे. विष्णू सहस्त्रनाम याचं पठण तुम्हाला करायचं आहे किंवा तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. गाय वासराची मूर्ती तुमच्याकडे नसेल तर अवश्य तुम्ही ही मूर्ती जी आहे चातुर्मासामध्ये आणून ठेवा आणि तुमच्या देवघरामध्ये तिचे रोज पूजन करा. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, स्थैर्य, ऐश्वर सर्व काही लाभते. अजून एक गोष्ट म्हणजे जेव्हा एकादशी असेल किंवा जेव्हा तुमचं उद्यापन असेल त्या दिवशी गाईला गोड काहीतरी खाऊ घाला, म्हणजे चपाती, गुळाचा खडा, भिजवलेली चण्याची डाळ, केळी हे पदार्थ आपल्याला गाईला या संपूर्ण चा चातुर्मासामध्ये कधीतरी तुम्ही खाऊ घालू शकता. हे व्रत करत असताना तुम्ही गुरुवारी किंवा मग तुम्हाला जमेल त्या दिवशी अवश्य अशा प्रकारे हे गाईला खाऊ घाला. आणि जेव्हा तुमचं उद्यापन असेल त्या दिवशी तरी अवश्य तुम्ही गाईला, गाय वासराला अशा प्रकारे गूळ, चपाती, भिजवलेली चण्याची डाळ हे खाऊ घाला. तर अवश्य असं हे गोपद्म व्रत प्रत्येक महिलेने या श्रावणामध्ये किंवा या चातुर्मासामध्ये अवश्य करा. याचे तुम्हाला नक्की फायदे जाणवतील, याचे खूप चांगले अनुभव येतील. आणि बघा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे प्रत्येकीला हा जो गोपद्म व्रत आहे हे ते करता येईल.